सरदार वल्लभभाई पटेल जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी दौडचे नांदेडमध्ये आयोजन. जुना मोंढा ते पोलीस अधीक्षक कार्यालयापर्यंत दौड. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त सरदार @ 150 एकता अभियानाअंतर्गत 31 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर 2025ला कालावधीत विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या अभियानाचे आज पोलीस अधीक्षक कार्यालयामार्फत रन फॉर युनिटी दौडचे आयोजन करण्यात आले होते. जुना मोंढा ते पोलीस अधीक्षक कार्यालयापर्यंत या दौडचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात जिल्ह्यातील महाविद्यालयातील विद्यार्थी, युवक आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता.
आज 150th जे लौह पुरुष सरदार वल्लभभाई पटेलची जयंती हा निमित्ताने नांदेड जिल्हा पोलीस, नांदेड प्रशासन आज एक Run for Unity, Walk for Unity असा उपक्रम आज आपण करत आहोत. प्रत्येक 36 पोलीस स्टेशन जे आमचे आहे, 36 पोलीस स्टेशन नांदेड जिल्ह्यामध्ये, हा सर्व ठिकाणी असा आयोजन आम्ही करत आहोत. या आयोजनमध्ये आपण जुना मोंढा टावर पासून आज SP office पर्यंत एक वॉक आणि काही जे पार्टिसिपेंट होतात त्यांनी रन असा आपण युनिटी, एकता दिवस म्हणून आज साजरा करत आहोत. त्यामध्ये आमचे जे धर्मगुरू, आदरणीय धर्मगुरू, नांदेडचे जे सर्व सन्मानित धर्मगुरू आहेत, त्यांनी पण पार्टिसिपेशन देऊन एक सिम्बॉल ऑफ युनिटी असा मला वाटतो की नांदेडसाठी एक वेगळा आदर्श दिलेला आहे. त्यामध्ये जे आगामी सण उत्सव, आगामी जे काही नियोजन आहे, लोकल गव्हर्नमेंट इलेक्शन्स असो, आम्ही एक मेसेज देत आहोत की काही छोटा मोठा घटना होणार, पण नांदेडमध्ये जे एकात्मता आहे, युनिटी आहे, सर्व धर्ममध्ये, सर्व प्रशासनमध्ये आणि सर्व नांदेडकरमध्ये, हा असंच कंटिन्यू करणार, असंच आपण एक वेगळा आदर्श महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशमध्ये नांदेडची देणार. त्याबद्दल आज एक एकता दिवस म्हणून आपण साजरा करत आहोत. या आजचे Walk for Unity, Run for Unity मध्ये मोठ्या प्रमाणावर कोचिंग क्लासेसचे स्टुडंट्स, स्कूल स्टुडंट्स, तसेच नांदेडकर्स, वेगवेगळा स्पोर्ट्स असोसिएशन, वेगवेगळ्या कॉलेजेस त्यांचे पण पार्टिसिपंट्स आहे. NCC, NSS यांची पण पार्टिसिपेशन आहे यामध्ये. मला वाटतो एक चांगली मेसेज आणि एक चांगला फिटनेस साठी सुद्धा आज आपण हा नियोजन करत आहोत. सर्व जे आमचे मान्यवर हा एक आजचे उपक्रम मध्ये आमचे पार्टिसिपेंट झाला, जे साथ दिलेला आहे, त्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद. आणि परत मी एक बार एकता दिवसचे आज जे सरदार वल्लभभाई पटेलची जयंती आहे, त्याबद्दल सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
नांदेड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक सन्माननीय अविनाश कुमार साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली सरदार वल्लभभाई पटेल जे भारताचे लोहादी पुरुष म्हणून जगाला त्यांची ओळख झालेली आहे, त्यांच्या 150व्या जयंतीच्या निमित्ताने आज हा भव्य कार्यक्रमाचं इथं आयोजन केलेलं आहे. सन्माननीय आयुक्त डोईफोडे साहेब जे ही कर्तव्यदक्ष नगरपालिका शिवो आहेत, या ठिकाणावर कुलगुरू साहेब इथं उपस्थित आहेत. नांदेड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबसुद्धा या रॅलीमध्ये होते. तमाम म्हणजे या ठिकाणावर पोलीस प्रशासनातील अधिकारी, विविध शाळांचे, कॉलेजचे विद्यार्थी आणि बरेचसे मान्यवर प्रतिष्ठित आणि सर्व धर्माचे धम्मगुरू या ठिकाणावर उपस्थित होते. मला या ठिकाणावर सरदार वल्लभभाई पटेल यांच्याविषयी म्हणजे एक आदर आहेच आणि त्यांचं जे योगदान आहे किंवा मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सरदार वल्लभभाई यांच्या बाबतीमध्ये जेव्हा काही गोष्टी वाचन करतो आहे तर निश्चितपणाने सरदार वल्लभभाई पटेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे काही बरेचसे मतभेद होते, बराचसा विरोधसुद्धा म्हणजे झालेला आहे. परंतु एक गोष्ट जेव्हा मी वाचन करतो आहे की जेव्हा SC ST OBCच्या आरक्षणाचा विषय येतो आहे तेव्हा सरदार वल्लभभाई पटेल आरक्षणाला विरोध करत होते, तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला इस्तीफा हा सरळ गृहमंत्री तत्कालीन सरदार वल्लभभाई पटेल यांच्या हाती सोपवून दिला. तेव्हा सरदार वल्लभभाई पटेल यांनी या देशाचं भविष्य लक्षात घेता तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दिलेला इस्तीफा त्यांनी फाडून टाकला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ते म्हणतायत की डॉक्टर आंबेडकर, मी जिद्दी जरूर आहे परंतु मी मूर्ख नाही. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी सांगितलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधानामध्ये SC ST OBCच्या आरक्षणासाठी सुद्धा वल्लभभाई पटेल यांनी सहकार्य केलेलं आहे. देशाची एकता, विविधता, अखंडता, विविधतेतून एकात्मता ही टिकून राहावं म्हणून या पोलादी पुरुषांनी सरदार वल्लभभाई पटेल यांनी सुद्धा महान या देशामध्ये काम केलेलं आहे. शेतकऱ्यांचे लढे त्यांनी लढलेले आहेत आणि या देशातल्या नागरिकांना न्याय मिळावा याच्यासाठी त्यांनी अहोरात्र परिश्रम घेतलेला आहे. संविधान सभेचे तेही सदस्य होते. या ठिकाणावर त्यांच्याविषयी देशाला अभिमान असला पाहिजे. गुजरातमध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांचा भव्य, जे देशात आजपर्यंत एवढा उंचीचा पुतळा कुठंच बघायला मिळत नाही, त्या ठिकाणावर मी जाऊन आलेला आहे. अतिशय सुंदर पुतळा तिथं पूर्णाकृती उभा सरदार वल्लभभाई पटेल यांचा केलेला आहे. तर देशाला अभिमान असला पाहिजे अशा आमच्या या विद्वान महापुरुषांविषयी आणि देशाची राष्ट्रीय एकात्मता टिकवून ठेवण्यासाठी जे SP साहेब त्यांच्या सहकार्याने जे काम इथं केलेलं आहे, सरदार वल्लभभाई पटेल यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवण्याचं मी निश्चित त्यांचं अभिनंदन करतो. सर्व अधिकारी वर्गांचं मी अभिनंदन करतो. सर्वांचं मंगल हो.
जय हिंद, Jai Maharashtra. आज हमारे जो आज का जो पवित्र दिन सरदार वल्लभ भाई पटेल का 150वां जन्मदिन यहाँ पर बड़ी शान व शौकत से मनाया गया. आप तमाम ही लोगों को ये बड़ी मसर्रत से इस बात की मैं मुबारकबाद देता हूँ तमाम नांदेड़ के और तमाम हिंदुस्तान के देशवासियों को कि आज सरदार वल्लभ भाई पटेल का 150वीं जयंती पुलिस अधीक्षक श्री अविनाश कुमार सर के ज़ेर क़यादत में यहाँ पर मनाया गया. तमामी धर्म के हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, बुद्ध, जैन, तमाम धर्म के लोग यहाँ पर मौजूद रहे हैं. तमाम ही लोग यहाँ पर हाजिर थे और तमाम ही लोगों ने हाजिर रहकर इस बात का सबूत दिया कि हम सब हिंदुस्तान में एक है. यहाँ पर आज हमारे तकरीबन एसपी साहब ने बताया 36 पुलिस स्टेशन के तमाम कर्मचारी और हमारे ज़िला अधिकारी साहब, उसके अलावा ज़िला परिषद के सदस्य, तमाम ही जितने पुलिस ऑफिसर थे यहाँ पर मौजूद थे. और आज इन्होंने हमारे अविनाश कुमार सर ने, एसपी साहब ने एक पैगाम दिया पूरे महाराष्ट्र को बल्कि पूरे हिंदुस्तान को कि यहाँ से आज एकता का, शहर नांदेड़ से एकता का, अमन का पैगाम हमारे यहाँ से गया है. मैं अल्लाह से दुआ करता हूँ कि तमाम हमारे हिंदुस्तान में तमाम धर्म के लोग इसी तरीके से मिलजुल कर रहे और आने वाले मुस्तकबिल में हमारा हिंदुस्तान रोशन हो, कामयाब हो. मैं एक शेर पर अपनी बात ख़त्म करता हूँ कि रोशनी का कुछ ना कुछ इम्कान होना चाहिए, रोशनी का कुछ ना कुछ इम्कान होना चाहिए, बंद कमरे में भी रोशनदान होना चाहिए. जो अनपढ़ है चलो हैवान है तो ठीक है, हम पढ़े लिखों को तो इंसान होना चाहिए. और हिंदू मुस्लिम चाहे जो लिखा माथे पे हो, हिंदू मुस्लिम चाहे जो लिखा माथे पे हो, पहले आपके सीने में हिंदुस्तान होना चाहिए. आज के दिन तमाम हिंदुस्तान के देशवासियों को सरदार वल्लभ भाई पटेल की 150वीं जयंती की मैं और तमामी हमारे जितने धर्मगुरु बनते जी, पनी बुद्ध थेरो, इनके तरफ से मैं मुबारकबाद देता हूं और दुआ करता हूं कि हमारा मुल्क इस तरीके से आगे बढ़े और तरक्की करे. जय हिंद, Jai Maharashtra, भारत माता की जय, जय संविधान.